हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेत असाल, कारण की मस्त असे बाप्पा घरी आले, त्यामुळे सगळे मजेतच असणार. सो इथे मी सकाळचं जेवण आणि टिफिन बनवायला घेतलेला होता. कोबीची भाजी आणि शेपूची भाजी अशा दोन भाज्या इथे बनवलेल्या आहेत.
टिफिनसाठी मी कोबीची भाजी आणि जेवायला दुपारच्या जेवणामध्ये शेपूची भाजी असं बनवलं आहे. आवळ्याचा ज्यूस बनवायचा आहे. आज बरंच काम पेंडिंग आहे आणि त्या दिवशी तुमच्यासोबत शेअर केलं. इतकी सगळी सीताफळ एक दिवस ठेवली आणि त्याच्यानंतर ती इतकी पिकली आहे, तर ते पण खायची आहे.
सो बघू शकता, सीताफळं मस्त अशी पिकली आहे आणि ती एका दिवस
गेल्यानंतर आमच्या घरात सगळ्यांना सीताफळ खूप जास्त आवडतात आणि सीझनेबल फ्रूट्स आहे, त्यामुळे ते खायलाच हवं. चला, झाडाला पण आलेले आहे, पण हे सीताफळ झाडाचे नाही आहे, मार्केटवरनं आणले होते. शेतकरी घेऊन येतात आणि अजून झाडाचं आम्ही एकही खाल्लेलं नाही आहे. बघूया, खूप मस्त लागतं. पण काय झालंय, अति पिकले ते, खूप जास्त पिकलेले आहेत, त्यामुळे आज आम्ही सगळं काही करून पूर्ण जे काही सीताफळ आहे ते संपवायचा प्रयत्न आज असणार आहे. व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा पुढे काय काय होणार आहे. आणि चलो.
सीताफळं खाल्ली, मुलं टेस्ट स्कूलला गेलेली आहे आणि आता माझं काम आवरलं. हे सगळ्यात पहिले ना मला आज आवळ्याचा ज्यूस बनवायचा होता की ज्याचे भरपूर फायदे आहे आणि इतका आवळे होते तर ते टिकवणंही गरजेचं आहे. तर त्यासाठी ना इथे मी सगळ्यात पहिले आवळे स्वच्छ असे धुवून आणि कपड्याला पुसून घेतले. आणि मिक्सरचं भांडं असो किंवा आवळा, कशालाही पाणी लागता कामा नये. पाणी लागलं नाही तरच हा आपला जो आवळा आहे ना तो बऱ्याच दिवसांसाठी स्टोअर होणार आहे. आवळ्यामध्ये ना व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्याचबरोबर स्किनसाठी आणि हेअरफॉलसाठी. आता माझे इतके केस गळत आहे, त्यासाठी म्हटलं रोज आवळ्याचा ज्यूस प्यावा आणि रोज 1-2 आवळ्यांचा ज्यूस करायचा, मिक्सरला फिरवा, हे सगळं करण्यापेक्षा एकदाच बॉटलमध्ये करून ठेवला ना की फक्त पाणी मिक्स करून प्यायचं असेल, म्हणून आज मी आवळ्याचा रस बनवायला घेतला. बरीच मोठी प्रोसेस होती. प्रोसेस म्हणण्यापेक्षा ना इथे जे काही त्याच्यामागची मेहनत आहे ना त्यासाठी बऱ्याच वेळ लागत असतो. जसं की ते स्वच्छ धुतल्यानंतर ते प्रत्येक एक एक आवळा कोरडा करायचा आहे, त्यानंतर कट करायचा आहे. आणि हे जे आवळे होते ना ते नॉर्मल आवळ्यापेक्षा वेगळे, कारण की ते गावठी आवळे होते. चला म्हटलं हेअरफॉलसाठी खूप बेस्ट आहे म्हणून मग बनवायला घेतलं. पाणी न घालता मिक्सरला असं बारीक करून घ्यायचं आहे. 1 ते 2 वेळा छान फिरवून घ्या आणि त्यानंतर ना याचा आपल्याला ज्यूस काढायचा आहे. म्हणून मग मी एक सुती कपडा घेतला आहे आणि त्या कपड्यामध्ये सुती कपडा, कॉटनचा रुमाल किंवा उपरणं वगैरे असतं ना, असं जर घेतलं ना की त्यामध्ये छान असा आवळ्याचा रस आपल्याला निघतो. तर एक बाऊल घेतलं आहे, बाऊलमध्ये गाळणी घ्यायची आहे आणि त्यावरती हा असा कपडा आपल्याला इथे टाकायचा. कपडा स्वच्छ धुतलेला असावा, कारण की आवळ्याचा ज्यूस इथे काढायचा आहे. इथं चाळणी माझी जरा छोटी झाली म्हणून मी चाळणी चेंज केली, कारण की म्हटलं सगळा एकदाच आवळे सगळे बारीक करून घेऊया आणि थोडं थोडं करून यामध्ये टाकूया, जेणेकरून रस हा मला काढायला जरा सोपा जाईल. आवळ्याच्या रसाला ना आयुर्वेदातही तितकंच महत्त्व आहे. आता आपण जरी रेडीमेड कितीही आवळ्याचा ज्यूस आणला ना, पण त्यापेक्षा आपण घरी बनवलेला कधीही चांगलाच असतो. तर इथे घरीच बनवण्याचा माझा प्रत्येक गोष्टीमध्ये प्रयत्न असतो. आता मी तुम्हाला काही आवळ्याच्या ज्यूसचे रस जो आपण बनवतोय त्याचे फायदे मी सांगणार आहे. केसांसाठी जसं मी बोललो त्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, त्याचबरोबर फॉस्फरस, लोह, कॅल्शियम इतक्या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे केस गळतीसाठी असो, कोंडा असो किंवा म्हणजे आपले केस पांढरे होतात, या सगळ्या गोष्टींसाठी ना आवळा खूप महत्त्वाचा आहे. त्या आवळ्याचं सतत आपण जर सेवन केलं ना तर त्यामुळे केस आपोआप काळसर होतात आणि मस्त अशी शाईन पण आपल्या चेहऱ्याला, केसांना येते. त्याचबरोबर चेहऱ्यासाठीही खूप मस्त आहे. चेहऱ्यावरती पिंपल, सुरकुत्या का किंवा जे काही डाग असतात तेही जाण्यास कमी मदत होते. सो असे काही फायदे आहेत. त्याचबरोबर ॲसिडिटीसाठी एक उत्तम पर्याय आहे. ज्यांना कुणाला ॲसिडिटी होत असेल ना त्यांनी रोज सकाळी उपाशीपोटी तरी हा आवळ्याचा रस प्यावा, त्यामुळे ना ॲसिडिटी होत नाही. खूप बेस्ट असा हा उपाय आहे. त्याचबरोबर वजन कमी करण्यासाठी पण आहे. त्याचनंतर पचनशक्ती देखील सुधारते. अशा अनेक गोष्टी आहेत ना की ज्या आवळ्याच्या रसामध्ये आहे आणि त्याचे फायदेही आपल्याला भरपूर प्रमाणात आहे. आता आपण जे काही बाहेरून ज्युसेस आणतो त्यामध्ये केमिकल वापरतात, म्हणजे प्रिझर्वेटिव्ह असतं आणि ते आपण घेत असतो. त्यापेक्षा हे कधीही बेस्ट आहे की हा आवळ्याचा रस बनवताना ना यामध्ये मी घातलेला आहे आल्याचा तुकडा आणि हे आवळे जे आहे ते पाण्याचा वापर केलेला नसल्यामुळे हे भरपूर दिवस टिकतं. आता मी अर्धा आवळ्याचा रस इथे करणार आहे आणि 15 दिवस संपल्यानंतर मग पुन्हा माझ्याकडे जे काही आवळे उरले ते मी नंतर करणार आहे. आता आवळ्याच्या रसामध्ये ना प्रिझर्वेटिव्ह म्हणून मी लिंबू वापरणार आहे. 2 लिंबांचा रस यामध्ये घालायचा. लिंबू हे प्रिझर्वेटिव्हचंच काम करतं, त्यामुळे आवळ्याचा रस टिकणार आहे. आता इतकं सगळं करून आपल्याला यामध्ये नुसतं जर आवळ्याचा रस जर तुम्हाला पिला जात असेल तर तो तुम्ही तसाही पिऊ शकतात आणि नसेल पिला जात तर इथे साखर घालायची आहे. आता मी यामध्ये साखरच घालणार आहे, कारण की बिना साखरेचा मी तरी पिऊ शकत नाही. त्यामुळे पिठी साखर बनवून घेतलेली आहे. आवळ्याच्या रसामध्ये आपल्याला आवश्यक तेवढीच टाकायची, खूप अति पण मी इथे गोड करणार नाही आहे, कारण की आवळ्याची जी तुरट चव आहे तीही मला आवडतेच. सो इथे लिंबाचा रस, आलं, आवळा आणि त्याचबरोबर पिठी साखर इथं घातलेली आहे. छान असं फिरवून घ्यायचं आहे. आता हे प्रिझर्वेटिव्ह म्हणजे आपल्याला स्टोअर करायचं आहे तर काचेच्या बॉटलमध्ये करा, प्लास्टिकमध्ये याचा अजिबात वापर करायचा नाही. तर माझ्या जी काही बॉटल असेल ना ती पण व्यवस्थित स्वच्छ धुवून उन्हात वाळवलेली बॉटल असावी. आणि माझ्याकडे बॉटल होती जी की मी आधी जे काही डिटॉक्स वॉटर आहे त्यासाठी यूज करायचे. आता या बॉटल बघू शकता, ही अशी काचेची बॉटल आहे. आता जर तुमच्याकडे काचेची बॉटल नसेल तर सिम्पल अशी आयडिया आहे की जे आपल्याकडे आपण ज्यामध्ये बर्फ बनवतो त्यामध्ये याचे बर्फांचे क्यूब बनवले तरीही चालेल. म्हणजे एक एक क्यूब आपण जर ग्लासमध्ये पाण्यामध्ये घातला तर छान असा आपला आवळ्याचा ज्यूस इथे तयार होईल. सकाळी सकाळी मस्त घ्या. आता सध्या ना थोडंसं हेल्थकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे आणि केसांचा इतकं केस गळत आहेत की हेअर ऑइल पण चालू आहे माझ्याकडे आणि हे पण जे काही करायचं आहे ते सध्या घरगुती चालू आहे. मी अजिबात ट्रीटमेंट वगैरे काहीही घेतली नाही आहे. आणि सतत केस बांधलेले दिसण्याचं कारण असं की खूप जास्तीचा हेअरफॉल होतो आहे. केस माझे कर्ली आणि असे भरपूर असे फुगतात, त्यामुळे असं वाटतं की खूप दाट केस आहे, पण केस जर धुतल्यानंतर ते खूप पातळ होतात ते, कारण की हेअरफॉलमुळे. तर अशा पद्धतीने काचेच्या बॉटलमध्ये मी स्टोअर केलं. एक्स्ट्राचा होता जो आधी छोट्या बॉटलमध्ये उरलेला स्टोअर करते आणि तो सगळ्यात पहिले संपवणार आहे. अशा पद्धतीने हा काही आवळ्याचा रस आहे ना तो मस्त झालेला आहे. इथे मी कसा बनवायचा ते पण तुमच्यासोबत शेअर करतेच. एका म्हणजे एक ग्लासमध्ये तो आपल्याला 2 ते 3 चमचे इथं आवळ्याचा रस घ्यायचा आहे. नॉर्मल पाणी घालू शकतात किंवा कोमट पाणी घालू शकतात आणि आपला झटकेपट हा आवळ्याचा रस इथे तयार होतो. रोज सकाळी उठून बनवण्यापेक्षा हे कधीही योग्य आहे आणि मस्त लागतो आणि आपल्या शरीर सगळंच तुम्हाला फायदे सांगितले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा, जेणेकरून ज्यांना गरज असेल त्यांच्यासाठी तर हा बेस्ट आहे. सो मस्त असं झाला आहे. आता आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आज वेगळं काहीही शूट केलेलं नाही आहे. सो भेटूया उद्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.